अजून 20 मिनिटं. कसं आहे मग? बाकी काय चालू आहे? लाईव्ह तो कोणी काही येऊन नाही राहिलं बा. धडाधड साखरपुडे होऊ राहिले. या योग्याचा कधी होते काय माहीत. योग्या मा मागं लागला, पोरगी गिरगी पाय म्हणते मासाठी. ते तिकडे ताडपत्रे हे करू राहिलं योग्या. झोपले का रे सर्व? आमचा साईबाबा पा कसा हसते, पा कसा हसते. तेव्हा हे तेव्हा कसा हसते. हाय. ते पा बिचारा किती कष्ट करू राहिलं, वावरात म्हणून राहिलं इकडं. हे बा ताडपत्री करू राहिलं, पाणी पडलं ना लय, त्याच्यानं ताडपत्री लयच विकू राहिली द्यायची. 50 मीटर काय ते मीटर नाही बा ते, 50-60 रुपये मीटर, 60, 70, 80, 90, 100 टर्रकन मीटर नका पुरायले ते टर्रकन. काही सांगा मस्त नाही द्यायले. हे काही नाही, हे लाईव्ह पोरायले माझ्याच व्हिडिओ इकडे. हे बा, हे दोघं जण आहे बा, हे दोघं जण हसू राहिले. दोघं जण ते मोबाईलात नाही पोरायले लाईव्ह. असं आहे बा, काही नसते, मोहमाया आहे. आपले कधी होते काय माहीत बा. एक सबस्क्रायबर वाढून नाही राहिले फटाफट. हो, कोणी काही करत नाही असंच आहे. आपल्या दुसऱ्या चॅनलला झाले बा गरिबी गरिबी 2 लाख सबस्क्रायबर. करा आपल्या चॅनल पटापटा. येतच राहू ब्लॉगचे. पी तू पाणी पे, आण बरं माझ्यासाठी जरासं घेऊन ये. अरे हे पिते स्वतः, आपल्याला आण म्हटलं की आणत नाही, असं आहे ते. जसं तुका म्हणे हेलान पाणी वाहता वाहता मेला, बाकी काहीच नाही, असंच आहे. या मग भेटू डबल उद्या. साईबाबा.